City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धामणगाव रेल्वे मतदारसंघातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. कृषी मंत्री माननीय धनंजयजी मुंडे यांचे ऑनलाईन निर्देश. आमदार प्रतापदादा अडसड यांच्या पाठपुराव्याला मोठे यश. पात्र असूनही पीक विमा कंपनीने नाकारलेल्या दाव्यांची रक्कम एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री धनंजयजी मुंडे यांनी आज ऑनलाईन बैठकीत दिल्यामुळे आपल्या धामणगाव रेल्वे मतदारसंघातील शेतकरी बांधवांना पीक विमा मिळणार असून आमदार प्रतापदादा अडसड यांनी विधिमंडळात केलेल्या पाठपुराव्यास मोठे यश आले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाईबाबत लोकप्रतिनिधींच्या आग्रहाखातर आज ऑनलाईन बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये आमदार प्रतापदादा अडसड सुद्धा ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. झालेल्या या बैठकीत निर्देश माननीय कृषी मंत्री यांनी दिल्याने धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. तसंच पीक विम्याच्या या रकमेतून खरीप हंगामातील पिकांच्या संगोपनासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत होणार आहे. या बैठकीस केंद्रीय आयुष राज्यमंत्री माननीय प्रतापराव जाधव, माननीय आमदार डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे, आमदार डॉक्टर संजयजी कुटे, आमदार प्रतापदादा अडसड, आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर, आमदार ॲडव्होकेट आकाशजी फुंडकर, आमदार संजयजी गायकवाड, आमदार राजेशजी एकडे, आमदार श्वेताताई महाले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, कृषी विभागाचे उच्चस्तरीय अधिकारी तथा भारतीय कृषी विमा कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल शर्मा, धामणगाव.
धनुभाऊ धनुभाऊ माझी एकच विनंती आहे की बुलढाणा जिल्ह्याची बैठक आहे, माझ्या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातही हाच संपूर्ण विषय आहे. तर या संदर्भात जो निर्णय झाला त्या संदर्भात तिथेही आपण निर्देशित जर केलं तर निश्चितपणे या मिटिंगचा मलाही फायदा होऊन जाईल. आमची रिलाय आमची रिलायन्स आहे, रिलायन्स. धन्य धन्यवाद भाऊ, धन्यवाद. धनुभाऊ, माझ्या मतदारसंघातही हा विषय आहे, मोठ्या प्रमाणात रिजेक्शन झाले आहे आणि फार कमी लोकांना त्याचा लाभ मिळाला. तर आकाशनं जो विषय सांगितला आणि त्या संदर्भात आपण जो निर्णय घेतला तोच आपण जर निर्णय लागू केला.
मीटिंग बुलढाणा जिल्ह्याची आहे, पण मला माहीत होतं, मी माग काल पत्रही दिलंय. तर त्या संदर्भात धनुभाऊ, प्रोसिडिंगमध्ये माझ्या मतदारसंघाचाही धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचा समावेश करून. हो हो आणि आणि धनुभाऊ.
विभागाचे अधिकारी आणि क्रॉप इन्शुरन्स कंपनीचे सुद्धा अधिकारी उपस्थित राहिले. आभार सर्वांचे, धन्यवाद.
बाईक देऊन टाका.
आज बुलढाणा जिल्ह्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप आणि रबी हंगामाच्या पीक विम्याच्या संदर्भात आणि दोन हजार चोवीसच्या खरीपच्या हंगामाच्या संदर्भामध्ये माननीय केंद्रीय मंत्री जाधव साहेबांच्या, त्याचबरोबर माजी मंत्री आदरणीय शिंगणे साहेबांच्या, माजी मंत्री आदरणीय डॉक्टर कुटे साहेबांच्या, डॉक्टर गायकवाड गायकवाड आमदार गायकवाड साहेबांच्या, आकाशजी फुंडकर, महालेताई, त्याचबरोबर माननीय रायमुलकर तसेच प्रताप अडसड यांच्या समवेत बैठक झाली. त्या बैठकीत आज एआयसी कंपनी म्हणजे ऑल इंडिया क्रॉप इन्शुरन्स कंपनीचे पण अधिकारी इथं उपस्थित होते आणि त्यांनी ज्या काही शेतकऱ्यांना अपात्र केलं तेवीस चोवीस मध्ये खरीप आणि रबीमध्ये, त्यांना पात्र करण्याच्या बाबतीमध्ये आज आम्ही या बैठकीत निर्देश दिले, ज्याचे त्यांनी मान्य केलं. आणि तेवीस चोवीस मध्ये जी खरीपची पंचावन्न कोटी रुपयाचा जी रक्कम शेतकऱ्यांना द्यायची राहिलेली आहे ती आणि रबीची एकशे एकोणीस कोटी रुपये ही जी रक्कम द्यायची राहिली ती रक्कम सुद्धा एकतीस ऑगस्ट पर्यंत एआयसी कंपनी ही शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करणार आहे, हा शब्द आजच्या बैठकीमध्ये दिला. त्याचबरोबर दोन हजार चोवीस मध्ये ज्या काही पात्र शेतकऱ्यांच्या बाबतीमधला विषय होता त्या सुद्धा या ठिकाणी निकाली काढण्याच्या संदर्भात आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत त्यांच्या सुद्धा.